आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. और हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
सायन कोळीवाडा विधानसभेतील अँटॉप हिल पोस्ट ऑफिस जवळ शिवाजीराजे प्रतिष्ठान ज्येष्ठ नागरिक विसावा कट्टा मोफत वाचनालय वर महानगरपालिकेने कारवाई केल्यासंदर्भात कोणत्याही सूचना न देता कडक कारवाई केल्याबद्दल शिवसेना शिंदे गट आक्रमक झाली आहे. तसेच शिवसेना उपनेते तृष्णा विश्वासराव आणि शिवसेना लोकसभा रायगड विभाग निरीक्षक मंगेश सातमकर यांनी महानगरपालिकेकडून नवीन विसावा कट्टा मोफत वाचनालय बांधून देण्याची मागणी देखील केली आहे. यावेळी सायन विधानसभेचे सर्व पदाधिकारी हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागरिक विसावा कट्टा म्हणून हा आहे या ठिकाणी पंधरा वीस वर्ष या ठिकाणी सगळे ज्येष्ठ नागरिक येऊन त्या ठिकाणी बसतायत. इथे बसस्टॉपही नव्हता त्यावेळेपासून सगळी लोकं म्हणजे जे सिनियर सिटीजन आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना किती वेळ बससाठी उभं राहावं, ते तिथे येऊन बसायचे. आणि हा पूर्वीपासूनचा ज्येष्ठ नागरिक विसावा कट्टा हा आम्ही त्या ठिकाणी एक सोशल वर्क म्हणून त्या लोकांना आम्ही न्याय देत होतो. मला या ठिकाणी जे डिमोलेशन केलं, मला माहीत आहे की फुटपाथवर स्ट्रक्चर असणं म्हणजे ते बरोबर नाही आहे नियमामध्ये, पण ज्येष्ठ नागरिक फक्त बसत होते त्या ठिकाणी, तिथे बाकी काहीच नाही, फक्त ॲक्टिव्हिटीज एवढीच होती की त्या ज्येष्ठ नागरिकांचा कधी ब वाढदिवस असायचा तो सेलिब्रेशन व्हायचा, त्यांचा सत्कार असायचा, त्यांचे पंच्याहत्तरी झाली तर त्यांना तिथे शाल ओढून त्यांना एक श्रीफळ देऊन त्यांचा एक सत्कार करत होतो. म्हणजे तुम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मोठ्या मोठ्या हाय हायराईज बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादं रूम असायचा, एखादा हॉल असायचा की जेणेकरून सरकारच्या माध्यमातून त्या ज्येष्ठ नागरिकांना सगळ्या सुविधा त्या ठिकाणी मिळतात. परंतु या स्लम एरियामधले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी कुठे बसायचं? या ठिकाणी आपण पाहताय इथे कुठेही म्हणजे परिसर नाही आहे की गार्डन असेल किंवा पी आर जी पी जीचा प्लॉट असेल की जेणेकरून त्या ज्येष्ठ नागरिकांना तिथे विसावा घेण्यासाठी जागा असावी लागते. पण गेले पंधरा वीस वर्षापासून हे चाललेलं असताना आता त्या ठिकाणी जो कट्टा होता तो कट्टा थोडासा मोडकळीस आला होता आणि म्हणून आमचे जे दत्ता जाधव म्हणून आहेत हे पूर्वीपासून त्यांनीच ते सांभाळलेलं आहे, नेहमी त्यांचंच म्हणजे सगळ्यांचा सत्कार करणं सगळं तेच करत होते. आणि म्हणून त्यांनी रिक्वेस्ट केली आमच्या सातमकरा साहेबांना की ह्या ठिकाणी कट्टा हा व्यवस्थित करून देण्यात यावा आणि म्हणून ते त्या त्या ठिकाणी थोडंसं ब्युटिफिकेशन केलं. काय माहिती आहे सिनियर सिटीजनला पण बसल्यावर थोडंसं समाधान वाटायला पाहिजे की नाही बाबा या ठिकाणी आम्हा आम्ही विसावासाठी बसतोय पण या ठिकाणी खूप छान आम्हाला मनोरंजन होत आहे. आणि त्याचकरता मला माझा हाच विरोध आहे की त्या ठिकाणी जे कटआउट्स होते ते कटआउट्सही त्या ठिकाणी माझं असं मत त्यांनी एक चांगल्या प्रकारे काढून ठेवणं गरजेचं होतं. त्या ठिकाणी आमच्या बाळासाहेबांचा फोटो होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता की जेणेकरून आम्ही त्यांना मानतो, सन्मान करतो. आमचे बाबासाहेब आंबेडकर यांना सगळ्यांना आम्ही सन्मानित करतो, हे आमचे मार्गदर्शक आहेत. आणि अशा महापुरुषांचा फोटो किंवा कटआउट पाडणं हे बरोबर वाटत नाही, ते व्यवस्थित तुम्ही काढून ठेवायला पाहिजे होता. त्याच्यानंतर बघा,
तुम्ही महापालिकेला तक्रार केली का? महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं काय त्यांचं म्हणणं?
कालच आता सातमकर आणि मी महापालिकेत गेलो होतो आणि त्या अधिकाऱ्यांबरोबर बोललो की या ठिकाणी तुम्ही जे केलं ते चुकीचं, कारण का फुटपाथवर स्ट्रक्चर सगळ्यांचेच असतात, आम्ही कोणाचा विरोध करत नाही आहे की कोणाची कंप्लेंटही करत नाही आहे, परंतु फुटपाथवर स्ट्रक्चर्स खूप काही आहेत की काही काही तर परमनंटली बांधले गेलेले आहेत फुटपाथवर. आता तुम्हाला हेच काय सा सांगू, वडाळा फ्लायओव्हर ब्रिजवरच्या जो झोपड्या आहेत त्या सगळ्या फुटपाथवर आहे, त्याची कंप्लेंट गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय, पण त्यांच्यावर काही ॲक्शन होत नाही आहे. आमचं एवढंच मत आहे, हा आमचा ज्येष्ठ नागरिक विसावा कट्टा हा ह्याचा विचार करून सुद्धा तरी याच्यावर नाही, हा ही तक्रार मला असं वाटतं वरूनच आलेली आहे, त्याचे
कुणी तक्रार केली होती ताई?
बौद्धिक संपदा बौद्धिक संपदा प- पुनीत पंडित आणि वानखेडे यांचा निषेध करायचा आपण इथं.
पत्र बौद्धिक संपदा हा तिथूनच आलेली आहे. हां, पण पण ते त्या ठिकाणी काय माहिती त्यांनी पर्टिक्युलर हा कट्टा म्हणून हे नाही केलं त्यांनी.
आता महानग महानगरपालिकेला काय मागणं आहे तुमचं?
नाही, महानगरपालिकेला एवढंच मागणं आहे आमचं की ह्या ठिकाणी जे कटआउट्स आहेत, जे बाळासाहेबांचा फोटो आणि शिवाजी महाराजांचा फोटो, हे कटआउट व्यवस्थितपणे तुम्ही उतरून ठेवायला पाहिजे होते. आणि हा कट्टा काय जुना नव्हता, म्हणजे नवीन नव्हता, जुना आहे, तर त्याच्यावर कुठेतरी तुम्ही लक्ष देणं गरजेचं होतं की इतके वर्षापासून सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिक वापरतायत, त्याला कुठेतरी मान सन्मान मिळायला पाहिजे होता, एवढंच आमची.
ताई, अ, शिवसेनेचे पक्ष.
ते चुकीचंच आहे. बघा, बाळासाहेब ठाकरे आम्हाला सगळ्यात पूजनीय, आम्ही त्यांच्या देवस्थानी त्यांना मानतो. मग बाळासाहेब ठाकरे असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज असू दे किंवा बाबासाहेब आंबेडकर, सगळेच महापुरुष, या महापुरुषांच्या कटआउट म्हणा या फोटोला कोणीही हात लावता कामा नये, या मताशी आम्हीही सहमत आहोत. माहिती आहे नागपूरचं अधिवेशन चालू आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आणि आमचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब नागपुरात आहेत अधिवेशनाला, तर आम्ही आणि कसं कोणालाच काही कळलं नाही आणि अचानक ती ॲक्शन झालेली आहे.
तर तुम्ही त्यांना मागणी करणार आता ते आल्यानंतर?
हो, त्यांच्याकडे मागणी तर आम्ही करणार आहोत, कारण का हा ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, तर ह्या कट्टा नवीन बांधलेला नाही आहे, हा किती जुना आहे. आणि आपण तसं बघायला गेलो तर जुन्यांना आपण थोडंसं दुर्लक्ष करतो ना, अशातला भाग नाही. आणि ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही नक्कीच सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही बसणार आहोत आणि हा प्रॉब्लेम कायमस्वरूपी सोडवायचा प्रयत्न करणार आहोत आम्ही.
ठीक, चालेल, thank you.
की आज जे इथे तोडण्याची जे बी एम सीकडून कारवाई झाली आहे त्याचा तर मी निषेध करतो. पण माझं म्हणणं एवढंच आहे की महानगरपालिकाचा पालिकाला एवढा माहीत आहे की हा कट्टा गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून बनवलेला आहे आणि हा कट्ट्याचा वापर काय इथं कुठलं बिझनेस चालत नाही किंवा वडापावची गाडी किंवा चहाची गाडी किंवा काय टपरी इथं लावली नाही. हा कट्टा जे बनवलेला आहे ते सिनियर सिटीजनसाठी बनवलेला आहे. म्हणजे सध्या तुम्ही बघितलं असेल की सकाळी सा सातच्या नंतर लोकं येतात, बसतात, सिनियर सिटीजन पेपर वगैरे वाचतात आणि समजा कधी पाऊस आलं, पावसामध्ये लोक इथं येऊन थांबतात. म्हणजे सांगतात ना की हा कट्टा म्हणजे असा होता की इकडचे जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी एक बोलतो ना की ब फायद्याचा हे कट्टा होता. पण आज जी कारवाई झाली आहे, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की या विभागामध्ये मी सांगतो पूर्ण Mumbai मध्ये पूर्ण Mumbai मध्ये बघा तुम्ही असे कटले बांध बांधले आहेत का नाही. पण हा जे कट्टा बांधला आहे त्या कट्ट्यावर तुम्ही जे कारवाई केली आहे त्याचप्रमाणे तुम्ही नियमाप्रमाणे सर्व कट्ट्यावर कारवाई करा. मग कशाला फक्त आमच्याच कट्ट्यावर तुम्ही कारवाई करतात आहे? आणि एवढं मोठं सायन कोलीवाडामध्ये एवढं वाडामध्ये मी सहाय्यक आयुक्तांना विचारतो की तुम्हाला फक्त हेच दिसलं काय? मी कोणाकडे बोट दाखवत नाही, पण तुम्ही जे इमानदारीनं काम करतात आहे ना, तर इमानदारीने हे पण बघा ना, इथं लोकांची सोय सु सुविधासाठी हे कट्टा बांधला होता का व्यापारासाठी कट्टा बांधला नाही. आणि परत तुम्ही ब हे जे क कट्टा तोडताना जे आमचे बालासाहेबांचे आणि आनंद दिघे साहेबांचे मुख्यमंत्री साहेबांची फोटो होती, तुम्ही म्हणजे बुलडोजर त्याच्यावर तुम्ही चालवलं. मी तर ह्या विषयासाठी मी निषेध करतो जे तोडणं तोडक जे कारवाईचे आले होते इथं. आणि खास करून मी सहाय्यक आयुक्ताला सांगून इच्छितो की साहेब तुम्ही जे कामं करतात तुम्ही स्वतः लक्ष घाला जरा. तुम्ही आपल्या कॅबिनमधून ब बाहेर तुम्ही निघत नाही, फक्त तुम्ही आपल्या माणसावर जे तुम्ही अधिकारी ठेवले आहे त्या अधिकारीवर तुम्ही फक्त विश्वास ठेवतात. तुमच्याकडे कधी पण गेलो नाही, माझा हा अधिकारी काम बघतोय तो अधिकारी, पण तुम्ही काय बघतात आहे? तुम्ही वरिष्ठ आहे, तुम्हाला येऊन बघितलं पाहिजे पहिले काय तिकडची सिच्युएशन आहे. हा कट्टा आता बांधला आहे काय, दोन दिवसापूर्वी बांधला आहे काय? तुम्ही फक्त तुमच्याकडे कंप्लेंट आली, तुम्ही कारवाई केली, ठीक आहे तुम्ही केली आम्ही मान्य करतो, पण त्या कारवाईच्या मागे तुम्हाला थोडा तरी पाठपुरावा केला पाहिजे ना, तुम्हाला थोडा तर होमवर्क केला पाहिजे की फक्त एका माणसावर तुम्ही अन्याय करता. पहिले पण तुम्ही आले तोडायला, आता पण तुम्ही आले तोडायला. मी फक्त एवढंच सांगणार की ह्याच्यापूर्वी मी मुख्यमंत्री साहेबांना पण तुमच्या चॅनलच्या विषयाने विनंती करेल, साहेब जिथे जिथे लोकांच्या हितासाठी आपण जे कामं करतो आहे त्या हितांसाठी कुठेही कट्टे असले असले तुम्ही ते तोडण्यात तुम्ही हे मनाई करा आणि आपलं पूर्ण सरकारच्या त्यांना सहयोग झाला पाहिजे अशी मी ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करीत आहे की या कट्ट्यावर जी कारवाई झाली त्या कारवाईचा आम्ही निषेध करतो, कारण कारवाई केली त्याबद्दल आम्हाला दुःख नाही, पण ज्या पद्धतीने कारवाई केली, आज या विभागामध्ये अनेक अतिक्रमणं झालेले आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुटपाथ कुठेही शिल्लक नाही. फुटपाथ कुठेही शिल्लक नसताना हे गोरगरीब लोकांच्यासाठी एक ज्येष्ठ नागरिक विसावा कट्टा आम्ही वीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी अवेलेबल करून दिले आहेत. आज आमचे पक्षाचे पदाधिकारी तृष्णाताई विश्वासराव असो, मंगेश सातमकर साहेब असो, याच्यापूर्वीचे सर्व आमचे पदाधिकारी असो, या ठिकाणी सतत कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. कुठल्याही गोरगरीब लोकांना त्रास हो, डोळ्याचं शिबिर असो, काय असो, सतत कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करतो आणि लोकांच्या हिताचे कार्यक्रम करतो. गव्हर्नमेंटचे जिल्हाधिकाऱ्यातली लोकं जरी आली तर त्यांच्या गव्हर्नमेंटच्या कामासाठी सुद्धा या कट्ट्याचा वापर करतात. महिलांना मुलांना डोस द्यायचा असेल तरी ह्या कट्ट्याचा वापर केला जातो. बी एम सीच्या अधिकाऱ्याला कुठला फॉर्म भरायचा असेल तर या कट्ट्याचा वापर केला जातो. आम्ही निःशुल्क सेवा या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि अशा पद्धतीने इथं कुठलंही उत्पन्नाचं साधन नसताना आज जो हा अन्याय आमचा झाला त्याचा आमच्या मनाला दुःख झालं आहे. बरं, दुःख झालं झालं, आज आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो का पाकिस्तानमध्ये राहतो अशी आमच्यावर परिस्थिती झालेली आहे. कारण या मराठी माणसाची जी अस्मिता या ठिकाणी होती त्या अस्मिता पायधुळी तुडवली. बरं, कट्टा तोडताना तुम्ही आम्हाला सूचना देणं काम होतं, आमच्या बॅनर बाजूला उतरावं, आमचं काही साहित्य असेल बाजूला काढा. साधं झोपडं तोडलं तर तिथं सूचना दिली जाते तुमचं सामान काढा, आम्हाला तोडायचं आहे. पण अत्यंत क्रूर पद्धतीने पूर्ण एक द्वेषानं आज आपण एखाद्यावर दुश्मनी करतो अशा पद्धतीने ह्या कट्ट्याचं तोडकाम केलं आहे. त्यामुळे आमच्या मनाला एवढं दुःख आहे, तोडल्याबद्दल आम्हाला अजिबात आम्ही समर्थन करत नाही, पण ज्या पद्धतीने कट्टा तोडला त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि दुसरी राहिली गोष्ट ही बौद्धिक संपदा, हे गव्हर्नमेंटचं कार्यालय ह्या गेटच्या आतमध्ये आज ह्या ठिकाणी आम्ही एवढी स्वच्छता आम्ही स्वतः झाडू मारतो, पाणी या झाडांना घालतो. हे काम करताना मी पहाटे चारपासून या ठिकाणी पाणी आणून हे ह्याचं बांधकाम केलेलं आहे. हेच मंदिर आहे, या मंदिराच्या बाजूला टॉयलेटला बसतात लोक, एवढी नरेगा चर्शी लोक वगैरे या ठिकाणी बसतात, त्यावेळी बी एम सीला हे दिसत नाही. वडाळा ब्रिजपासून अंटापिलपर्यंत फुटपाथवर कुठं फुटपाथ शिल्लक आहे, तुम्ही कॅमेरे तुमच्या फिरवा, कुठं फुटपाथ जागा शिल्लक आहे का बघा. आज हे मंदिर आणि हे असल्यामुळे लोकांना स्वच्छता निर्माण झाल्या. आज हे मंदिर हे बौद्धिक संपदा नसायच्या अगोदरचं मंदिर आहे, हा कट्टासुद्धा बौद्धिक संपदा नसायच्या अगोदर. आणि जर आमच्यापासून यांना कुठला त्रास असता तर आम्ही ते मान्य करायला तयार आहे. आज आम्ही या ठिकाणी झाडं बिडं लावून लोकांचं सुशोभीकरण केलेलं आहे, लोकांचा सन्मान करतो, मान सन्मान करतो ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी. आज Mumbai मध्ये या स्लमच्या एरियामध्ये दहा बाय दहाच्या रूम असतात, त्या रूममध्ये कुणाचा बसण्याचा ठिकाणा नसतो, तर कोण माणूस पारभर आला तर या ठिकाणी विश्रांती बसतो. सर्व हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे आज बघा आमचे हे बंधू आहेत मुस्लिम धर्माचे, आमचा हे बघा हे आमचा समोरचाच कार्यकर्ता आहे, त्यांच्या वडीलसुद्धा, त्यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार. कुठल्याही धर्मासाठी हा कट्टा नव्हता, सर्व धर्मांच्या लोकांसाठी या ठिकाणी कट्टा अवेलेबल होता. एवढं चांगलं काम करत असताना ह्या ठिकाणी कुठलंही उत्पन्नाचं वगैरे कुठलं साहित्य नाही. आम्ही फक्त आमच्या खिशातले पैसे घालून हे कट्टा धुणे, साफ करणे, आमच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पैसे देऊन लोकांच्या सत्कारासाठी सहकार्य करणे, एवढंच काम चालू होतं. आम्ही पूर्ण फाईल तुम्हाला दाखवली, याच्यामध्ये सर्व फोटो आहेत की आज जवळजवळ पंचवीस वर्षापासून हा कट्टा अवेलेबल. पण हे कट्टा तोडण्याचा पंधरा दिवसापूर्वी हा कट्टा तोडला. कट्टा तोडून त्यांनी सांगितले की ठीक आहे, तुमचं आहे तेवढं अर्धं काम करा, बी एम सीनं स्वतः सांगितलं, ते अर्धं काम केलं आणि आम्ही काहीसुद्धा केलं. जुना फोटो नवीन फोटो बघा, त्यात कुठलाही फरक केला नाही. दुसरी गोष्ट, बी एम सीचे अधिकारी आमच्यात आपसा आपसामध्ये पदाधिकारीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. कधी बोलतात सुप्यान म्हणून कंप्लेंट केली, कधी बोलतात तृष्णाताईंनी कंप्लेंट, म्हणजे आमच्यामध्ये मतभेद करून खोटं बोलतात बी एम सीचे जो शिंदे वगैरे लोकांना खोटे सांगून हा सर्वांना खोटे बोलून लोकांना आमच्यात आपसामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर हे बी एम सीची अत्यंत चुकीची भूमिका आहे. आणि कालसुद्धा मला सांगितलं आम्ही फक्त बॅनर काढतो आणि अशा पद्धतीनं त्यांनी थोडं कारवाई केली. आज सुप्यान म्हणून आमचे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांनीसुद्धा पत्र दिले की हा पंचवीस वर्षापासून हा कट्टा आहे, हा ग-, ग-, गरीब लोक व ज्येष्ठ नागरिकासाठी हा कट्टा अवेलेबल आहे. सुप्यान म्हणून पण आम्ही पत्र या ठिकाणी लावलेलं आहे. एवढे सगळं त्यांना कळवले असताना हे जे पत्र दिलं जातं हे पत्र कशासाठी दिलं जातं? पी एम सीला बघण्यासाठी दिलं असतं का कचऱ्याच्या टोपी फेकायसाठी दिलेलं असतं? हे बघा, हे पत्राचे हे बघा किती तारखेला पत्र दिलं आहे, त्या पत्राची कमीत कमी त्यांनी विचारणा तरी केली. हे बघा, हे पत्र दिलेलं, मुख्यमंत्री कार्यालयात पत्र गेलेलं आहे, गृहमंत्री कार्यालयात पत्र गेलेलं आहे, पोलीस स्टेशनला पत्र गेलेलं आहे. मग हे पत्र आम्ही कशासाठी डिस्पॅच करता बी एम सी, कशासाठी बी एम सी? त्याच्यावर तुम्ही वाचक तरी कारवाई की कचऱ्याच्या डब्यात फेकण्यासाठी कारवाई केली जाते. आम्हाला कारवाई केल्याबद्दल दुःख नाही, पण निकषापोटी जी कारवाई केली इथून पुढं आम्ही या अँटॉप हिल विभागानं पूर्ण Mumbai भर ज्या ज्या ठिकाणी जर अशा पद्धतीने बी एम सी कारवाई करत असेल तर संपूर्ण आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरण्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्व जबाबदारी बी एम सीची राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, खरं म्हणजे Mumbai महानगरपालिकेने केलेली ही कारवाई आहे, ही हेतुपुरस्सर ही कारवाई केलेली आहे. आम्हाला कोणाची तक्रार या ठिकाणी करायची नाही आहे, पण हा जो काय कट्टा होता हा एक सामाजिक उपक्रमासाठी होता. अनेक ज्येष्ठ लोक या ठिकाणी येऊन सकाळी बसायचे, वृत्तपत्र वाचायचे, हा त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी बांधला होता. तो पण आज बांधला नव्हता आम्ही, सोळा सतरा वर्ष आज त्याला झाली बांधून, त्यापूर्वी आम्ही हा बांधला होता. आणि याच्यामध्ये सगळे सोशलच काम, काय बाकी काय वेगळं काम होत नव्हतं का त्या ठिकाणी जुगाराचा अड्डा नव्हता की आणखीन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज काय अशा होतच नव्हत्या. पण Mumbai महानगरपालिकेने केलेली कारवाई त्याचा काल आम्ही निषेध केला. वॉर्ड ऑफिसर सगळे अधिकारी तिथून सगळे पळाले काल. काल कोणच थांबले नाही वॉर्डला आम्ही गेल्यानंतर. आम्हाला त्यांना हेच जाब विचारायचा होता, कारवाई करताना मग त्या कारवाईमध्ये भेदाभेद कशासाठी? अनेक स्ट्रक्चर मी या ठिकाणी दाखवेन ना, सगळे फुटपाथवरतीच आहेत आणि त्यांच्या परवानग्या घेतल्या असेल तर मला दाखवा की महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये महानगरपालिकेने कोणाला पण फुटपाथवरती कुठे कोणाला परवानगी दिली असेल तर ते आम्हाला त्यांनी दाखवावं, आम्ही सगळेजण शांत बसतो. पण ह्याच रोडवरती अनेक ठिकाणी असे वेगवेगळे बांधलेले स्ट्रक्चर आहेत, त्या स्ट्रक्चरकडे तुम्ही कारवाई करताना चला ठीक आहे, सगळ्याच ठिकाणी कारवाई करा, आम्हाला काय त्याचं वाटणार नाही. पण फक्त आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे, शिवसेनेने बांधलेला आहे म्हणून तोडायचा, जर अशी महानगरपालिकेची भूमिका असेल तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कोणाला सोडणार नाही, आम्ही कोणाला सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी आयुक्तांना पण काल बोललेलो आहे, आम्ही आम्ही या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पण बोललेलो आहे. ते म्हणाले की गुरुवारी आपण त्यांना बोलवून सगळं करू. त्यामुळे महानगरपालिकेने अशी कारवाई करताना भेदाभेद करता कामा नये ना. आम्ही काय त्यांचे काय दुश्मन आहे काय? काय शिवसेना दुश्मन आहे त्यांची?
त्यामुळे आता ते लोक माफी मागतात, पण जी केलेली कारवाई अतिशय चुकीची. बरं, कारवाई करताना इन जनरल आम्ही वीस वर्ष कॉर्पोरेशनमध्ये, तृष्णाताई वीस वर्ष कॉर्पोरेशनमध्ये आहोत. कारवाई करताना अधिकाऱ्यांनी थोडासा भान ठेवायला पाहिजे की त्या ठिकाणी महापुरुषांचे फोटो असतात, शिवाजी महाराजांचा फोटो होता, बाळासाहेबांचा फोटो होता, हे फोटो सगळे असतानाच ठीक आहे कारवाई करता ते फोटो काढून ठेवा करा, पण एवढी बेदरकारप्रमाणे त्यांनी कारवाई जी काय केली ती अतिशय चुकीची आहे. त्याचा काल आम्ही निषेध केलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हे सर्व या विभागातले कार्यकर्ते एवढ्यासाठीच जमलेले आहेत की ही जी काय कारवाई आहे ही महानगरपालिकेचा हा मनमानीपणा आहे. महानगरपालिका अशा पद्धतीने कारवाई करत असेल तर ठीक आहे, मग आमचं म्हणणं आहे आम्ही काय बोलत ना, आम्ही शांत बसतो. या संपूर्ण रोडवरती आणि पुढच्या रोडवरती जेवढे स्ट्रक्चर आहेत सगळे काढणार आहेत का? आमचा त्यांना हाच प्रश्न होता. कारवाई मग कारवाईमध्ये तुम्ही भेदाभेद करू नका. कारवाई करायची असेल तर मग सरसकट करा. आणखीन कोणी बांधलं आहे म्हणून तोडायचं नाही वगैरे, आणि मुद्दाम महानगरपालिकेचं शिवसेनेनी उभारलं आहे म्हणून ते तोडायचं हे काय बरोबर नाही आहे. आणि त्याचा आम्ही काल निषेध केला, आजसुद्धा आम्ही निषेध करतोय. आणि आज संध्याकाळी पाच वाजता पालकमंत्री येणार आहेत. पालकमंत्र्यांच्या नजरेस पण ही आम्ही गोष्ट आणून दिलेली आहे. ते संध्याकाळी पाच वाजता ऑफिसमध्ये येत आहेत, तिथे आम्ही चर्चा करणार. सन्माननीय खासदारांना ही गोष्ट सांगितलेली आहे. त्यामुळे आता याचं काय काय याची पुढे काय ठरेल ते आम्ही ठरवू त्या वेळेला. पण ही अशा पद्धतीची जर कारवाई असेल तर बिलकुल आम्ही ऐकणार नाही. ठीक आहे, आता आम्ही काल सगळ्या शिवसैनिकांना शांत ठेवलं, त्यांना आम्ही धीर दिला, ठीक आहे आपण बघूया, आपण बोलूया, आपण न्याय मागूया, आम्ही हे सगळं करतोय. पण जर असंच जर करत राहिले ना तर मग आम्ही बिलकुल बघणार नाही. शिवसेना कोणाच्या बापाला घाबरत नाही, तो महानगरपालिकेचा अधिकारी असो किंवा कोणी असो. तुम्ही चुकीचं जर करत असेल तर कशासाठी आम्ही तुम्हाला सोडणार? काय एवढं मोठं त्या, त्या तिथे बांधलेलं जे वाचनालय, काय त्यांनी तुमचं नुकसान होत होतं एवढं? हां, काय जुगाराचा अड्डा होता तिथे काय की जुगार खेळत होते लोक? आणि मग एवढं चांगल्या वास्तू, लोकांच्या उपयोगासाठी बांधलेल्या वास्तू आहेत ना Mumbai शहरामध्ये किती आहेत? याच एफ नॉर्थ वॉर्डमध्ये तर मी तुम्हाला शंभरपेक्षा जास्त वास्तू दाखवेन अशा. मग तुम्ही सगळ्यांवरती कारवाई करणार आहात का? मग फक्त याच कट्ट्यावरती कारवाई करण्याचं कारण काय हे आम्हाला त्यांनी विशद करावं. काल महानगरपालिकेच्या सगळे अधिकारी एक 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 जण निघून गेले, कोणी त्या ठिकाणी थांबलं नाही. आता ते काल आम्हाला म्हणालेले आहेत, तिकडे काही अधिकारी होते ते म्हणाले की साहेब उद्या सकाळी बोलवून आपण चर्चा करूया. बोलो ठीक आहे, चर्चा करायला आमची हरकत नाही काय, पण बोलो हे अशा पद्धतीचं जर काम करत असाल तर बिलकुल नाही. शिवसैनिक भडकला, शिवसैनिक रस्त्यावर आला तर त्याचे काय पडसाद उमटतात हे सगळ्यांना माहिती आहे. तरी पण आम्ही या ठिकाणी थोडंसं सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून ठीक आहे बोलो आज रात्री आपण बोलूया, पालकमंत्री येतील त्यांच्या कानावरती ही बाब घालूया आणि आपण हा विषय संपवा. पण ह्या पद्धतीने कारवाई कुठे करणं हे बरोबर नाही आहे. आयुक्त असतील किंवा तिकडचे जे कोण अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांनी अशी कारवाई करणं हे आम्हाला अपेक्षित नव्हतं. मी यापूर्वी देखील त्या सगळ्या अधिकाऱ्यांशी बैठक घेतली होती. अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला काय ऑब्जेक्शन असेल या आमच्या कट्ट्याबद्दल तर तुम्ही आमच्याशी बोला, ठीक आहे ना. आम्ही आमची आता त्या ठिकाणी महापुरुषांची फोटो आम्ही उतरवून ठेवली असती ना. तुम्ही जे सी बी लावून ते सगळे फाडता, याचा अर्थ काय समजायचा? तुम्ही काय शिवसेनेच्या विरोधात आहात की हिंदू धर्माच्या विरोधात आहात हे तरी आम्हाला कळू दे. त्यामुळे ही जी काय काल कारवाई जी केली ती अतिशय चुकीची कारवाई केलेली आहे, हे काय बरोबर नाही. आम्ही आजही आजही आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना धीर देतोय, पण आमचा जर धीराचा बांध जर फुटला ना तर मग खूप वेगळी परिस्थिती या ठिकाणी निर्माण, हे आज मी सांगतोय. नाही, महानगरपालिकेकडे आमचं हेच म्हणणं होतं ना की तुम्ही ह्याच रस्त्यावरती अनेक स्ट्रक्चर आहेत, आमच्या आजूबाजूला स्ट्रक्चर आहेत, कारवाई तुम्हाला एवढी करायची आवश्यकता वाटली असेल तर तुम्ही करा ना, सगळ्यांवरती सारखी करा. एकाला न्याय वेगळा एकाला न्याय वेगळा हे बरोबर नाही आहे. त्यामुळे महानगरपालिकेची ही जी काय भूमिका आहे ही संशयास्पद आहे आणि त्याच्यावरती आमचं ऑब्जेक्शन आहे. आज पालकमंत्र्यांना आम्ही बोलवलेलं आहे, पालकमंत्री येत आहेत संध्याकाळी, त्यांच्या पण कानावरती आम्ही ही गोष्ट घातलेली आहे. सी एमना पण सांगितलेलं आहे, सी एमच्या पण कानावर घातलेलं आहे. मुख्यमंत्री गुरुवारी Mumbai त येत आहेत, गुरुवारी त्यांच्याशी आम्ही बोलून घेऊ. आणि विषय आणि जे जे कोण अधिकारी याला जबाबदार असतील किंवा जे कोणी अधिकाऱ्यांनी हेतुपुरस्सरी कारवाई केली असेल त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
करताय आम्ही रिटायर झालेली माणसं आहे. मी बी डिफेन्समध्ये काम केलेला माणूस. आम्ही बसणार कुठे? ते कुठे बसायला जागा नाही. यासाठी कट्टा बांधलेला होता. आम्ही इथे बसलो, आम्हाला साहेबांनी धरून हाकलून दिले तिकडून, हे बाजूला. अहो म्हणजे साहेब हे तोडू नका, हे काय तोडताय? तुम्हाला ही दिसते का? इथून पुढं ते संगमनगर पाहिजे सर्व फुटपाथ सर्व आहे, ते काय पुन्हा आठवत नाही? हे काय आठवत आहे? याचं काय कारण आहे की नाही? हे आम्हाला कारण सांगा की कशासाठी आठवलं?
अरे आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी. और हमसे जो टकराएगा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।